तर हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तरी कितीतरी दिवसांपासून विक्रम सरांनी आमचा प्लॅन चाललेला फिरायला जायचा आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की नक्की कुठे जायचं फिरायला. तर परवाच्या दिवशी अचानक मला विक्रम सरांचा फोन आला की सॅटर्डेला काय करतोय, जाऊया का रायगडला? मी बोललो ओके ठीक आहे, जाऊया.
चला तर मग आपण निघूया. इथून आपल्याला जायचे पहिले बदलापूरला.
तर आता विक्रोळी स्टेशनला पोहोचलेलो आहे, पण प्लॅन असा झाला आहे की माझा की बदलापूरला जायचं आहे. तर जाता जाता मध्ये येतं पलावा, डोंबिवली. तर डोंबिवलीमध्ये माझी एक ताई राहते. तर फर्स्ट ऑफ ऑल तिच्याकडे आपण जाणार आहोत आणि मग तिच्याकडून संध्याकाळी बदलापूरला विक्रम सरांकडे जाणार आहोत. चला तर मग भेटूया पलावामध्ये. मुंबईकरांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा ही कोणती जागा आहे, जर तुम्ही ओळखली असेल तर.
सो फायनली एक तासानंतर डोंबिवली पलावामध्ये पोहोचलो. ताईच्या घरी गेल्यानंतर ताईने ब्रेकफास्ट वगैरे रेडी केलेला. ब्रेकफास्ट वगैरे केला. त्यानंतर आपल्याकडे पण खूप वेळ होता, त्यामुळे दाजी मला बोलले की येतोस का क्रिकेट खेळायला? आपल्याकडे पण खूप टाईम होता, त्यामुळे दाजींना बोललो चला जाऊया. सो तर मग आम्ही दोघे चाललेलो क्रिकेट खेळायला. खूप दिवसांनंतर क्रिकेट खेळत होतो आणि टर्फमध्ये तर पहिल्यांदाच खेळत होतो, पण मजा आली खेळायला. 2 तास मॅच खेळलो आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला.
सो तर नाईटचे 9:45 वाजलेले आहेत. मी डोंबिवलीला ताईकडे जेवून वगैरे निघालो. आता डायरेक्ट बदलापूरला विक्रम सरांच्या घरी चाललो आहे.
घरी पोहोचलो. त्यानंतर गप्पा मारत थोडा वेळ TV पाहिला. सकाळी लवकर उठायचे होते, त्यामुळे आम्ही लवकरच झोपून घेतले.
सो सकाळचे 3:45 वाजलेत and now we are ready.
सो फायनली एक तास ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही खालापूरमध्ये पोहोचलो. CNGचा पुढे काही इश्यू नको, त्यामुळे आम्ही इथे CNG फुल करून घेतला. आणि रात्री लेट झोपल्यामुळे आणि सकाळी लवकर उठल्यामुळे आमची काही झोप झाली नव्हती, त्यामुळे इथं आम्ही झोप उडवण्यासाठी मस्त चहा पिलो आणि पुढचा प्रवास सुरू केला. सकाळी 4 वाजताच निघालेलो, त्यामुळे खूप अंधार होता. पण विक्रम सरांना मी बोललो, तुम्ही घ्या झोपून, मी चालवतो आरामात गाडी. पुढे जाऊन आम्ही मुंबई गोवा रोडला लागलो, पण आम्हाला असं वाटलं की माणगावमध्ये ट्रॅफिक लागेल, पण सकाळची वेळ होती त्यामुळे आम्हाला कुठेच ट्रॅफिक लागलं नाही, तर आम्ही पटापट पोहोचलो. ट्रॅफिक न लागल्यामुळे आम्ही माणगाव पटकन क्रॉस केले. पुढे जाऊन रायगडचे प्रवेशद्वार दिसले. त्या प्रवेशद्वारामधून आम्ही आत गेलो. सकाळची वेळ होती आणि थंडीचे दिवस होते, त्यामुळे रस्त्यावरती खूप धुके येत होते, त्यामुळे गाडी पण खूप सांभाळून चालवावी लागत होती. माणगावमधून पुढे आल्यानंतर रायगडला जाण्यासाठी रस्ता पण खूप मस्त भेटला. असा रस्ता होता, त्यामुळे गाडी पण चालवायला खूप मजा येत होती.
दोन्ही गाड्या राहिल्या मागच. XL6 वाल्याला तर चढतच नव्हती गाडी.
त्याची चढत नाही, मग आपली कशी चढते?
ड्रायव्हरवर खेळ आहे ना, ड्रायव्हरवर खेळ आहे सगळा. आपले CNG वरच आहे अख्खी.
पेट्रोलवर नाही टाकलीस?
गाडीत लोड असेल तर गरज पडते, नाही तर गरज पण नाही पडत.
13-14 किलोमीटर आहे.
अख्खा घाट आहे की का हा?
गडाच्या पायथ्याशी पोहोचलो. सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्ही दोघांनी काही खाल्लं नव्हतं. मग पहिले तिथे गेल्यानंतर आम्ही मस्त नाश्ता केला आणि त्यानंतर गड चढायला सुरुवात केली. लास्ट टाईम 2014मध्ये मी रायगडवरती आलेलो. जेव्हा मी शाळेमध्ये होतो तेव्हा आमच्या क्लासची पिकनिक इथे आलेली. जवळजवळ 12 वर्षे झाली या गोष्टीला आज. आणि जसं जसं वरती जात होतो तसं तसं जुन्या आठवणी पण ताज्या होत होत्या. जसं जसं वरती जाऊ तसं तसं नजारे खूप छान दिसत होते. एक अर्धा तास कंटिन्यू चालल्यानंतर एक म्हणलं थोडासा छोटासा एक ब्रेक घेऊया, थोडेसे फोटो वगैरे काढूया आणि मग परत पुढे निघूया. असं म्हणतात की रायगडवरती जायला टोटल 1750 पायऱ्या चढाव्या लागतात. 500 पायऱ्या चढल्यानंतरच खूप दम लागलेला, बाकीचं कसं चढू याचा विचार येत होता. गाडी लावल्यानंतर रायगडवरती जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक मार्ग जो ज्या मार्गाने आम्ही चाललो आहे आणि दुसरा मार्ग जो तुम्हाला दिसत आहे त्या मार्गाने वरती येता येतं. दोन्ही मार्ग एकत्र येतात आणि नंतर मग पुढे जाता येते. रविवार असल्यामुळे खूप शाळांची सहल पण इथे आलेली, त्यामुळे गर्दी होती. विक्रम सरांना पण चालायची एवढी सवय नसल्यामुळे त्यांना खूप दम लागत होता, त्यामुळे आम्ही थांबत थांबत येत होतो. त्यांच्या पायाला पण दोन वेळा क्रॅम्प आले, त्यासाठी आम्हाला थांबावे लागले. थोडं चालून पुढे आल्यानंतर आम्हाला हे रायगडचे सेवेकरी रस्त्यामध्ये दिसले. तरी सकाळची वेळ असल्यामुळे आम्हाला काही एवढा दम लागत नव्हता चालताना.
सुंदर नजारा आहे.
सलग हळूहळू एक तास चालल्यानंतर आम्ही इथे जरा वेळ ब्रेक घेतला आणि इथे आल्यानंतर आम्हाला असे समजलं की आम्ही आत्तापर्यंत फक्त 50% गड चढाई सुरुवात केली, अजून 50% गड चढाई आपली बाकी आहे. इथून मेन म्हणजे रायगड किल्ल्याची एंट्री होते. इथे आल्यानंतर तुम्हाला एक 25 रुपयाचे तिकीट काढायला लागते, त्यानंतरच तुम्हाला पुढे एंट्री भेटते.
चला.
अशा प्रकारचे तुम्हाला एक तिकीट देतात, ते चेक करतात आणि नंतरच तुम्हाला पुढे एंट्री देतात. थोडं अजून वरती चालून आल्यानंतर आम्हाला हे रायगड किल्ल्याचे पहिले दर्शन झाले. त्यामुळे आम्हाला थोडे मनाला बरे वाटले की हा बाबा एकदाच आलो आम्ही वरती. चालून चालून दमलं, पण ह्या पायऱ्या काही संपायचं नाव घेत नव्हत्या, तरी पण आम्ही हळूहळू हळूहळू चालतच होतो वरती. इथे आल्यानंतर असं वाटत होतं की भाई सगळ्यात वरती तर टॉपला आपणच आहोत आणि खालचा जो व्ह्यू असा दिसत होता ना भाई, एकदम ऑसम. सगळे डोंगर रांगा, सह्याद्रीच्या पर्वतरांगा इथून दिसत होत्या. थोडं अजून पुढे आल्यानंतर सर्वात पहिले तर आम्हाला हे एक तळे दिसले.
चला.
हे सिद्धेश्वराचे मंदिर तुम्ही बघू शकता. लांबून पाहिले की ती मस्जिदसारखे दिसते, पण सिद्धेश्वराचे मंदिर आहे ॲक्च्युअलमध्ये. रविवार असल्यामुळे इथे महाराजांचे दर्शन घेण्यासाठी खूपच गर्दी होती. तरी पण आम्ही वेट केला, लाईनमध्ये थांबलो आणि त्यानंतर महाराजांच्या पायाचे दर्शन घेतले आणि बाकीचा किल्ला पाहण्यासाठी सुरुवात केली.
जाताना काढूया, तुला दाखवतो.
सारखे सारखे.
तू तिकडे बस फक्त एकदा, मी तुला काढून दाखवतो.
रक्त श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वैशित न्यायालंकार मंडित शास्त्रस्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज के.
हे राणीवासा वगैरे महाल सगळ्यांचे पर्सनल.
आणि हीच ती जागा जिथे शिवाजी महाराजांनी 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचा अखेरचा श्वास घेतला. तिकडे किल्ला पाहून झाल्यानंतर इकडे सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आलो आम्ही.
पूजा करायचं, कारण ही जागा अशी आहे की ज्या ठिकाणी सगळ्या लोक येऊन बसतात.
रविवार असल्यामुळे ह्या मंदिराच्या दर्शनासाठी पण खूप लाईन लागलेली. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले आणि पुढे निघालो. मंदिराचे दर्शन घेतले आणि मंदिराच्या समोरच शिवाजी महाराजांची समाधी होती. तिथे जाऊन समाधीचे पण दर्शन घेतले. समाधी पाहिली आणि ज्यांनी हा रायगड किल्ला बांधला, हिरोजी इंदोळकर, त्यांचे देखील नाव इथे दगडावरती कोरलेले आहे.
मंदिराच्या आतमध्ये.
हां, सिद्धेश्वराचे मंदिर पाहिले, त्यानंतर शिवाजी महाराजांची समाधी पाहिली आणि त्यानंतर लास्टला फायनली टकमक टोक पाहून गड उतरायचे होते, त्यामुळे टकमक टोक पाहायला आलो.
काय बघितलं इथून टकमक.
खाली तर बघा.
तिथे गेलं.
अँड फायनली एकदम टकमक टोकवरती आल्यानंतर आपण ज्या वाटेने वरती आलो ती वाट तिथून दिसत होती. विश्वासात बसत नव्हतं की आपण एवढं वरती चढून आलो आहे. आणि टकमक टोक पण पाहून झाल्यानंतर आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली. फायनली गड उतरून झाल्यानंतर आम्ही दोघांनी पण जेवण केले आणि त्यानंतर परतीचा प्रवास सुरू केला.